साठी सुरू असलेल्या ह्या लढ्यामध्ये सहभागी झालेले सर्व मान्यवर आणि ज्यांनी आंदोलन संयोजित केलेलं आहे ते सर्व आयोजक, उपस्थित उन्हातानाची पर्वा न करता आलेल्या सर्व बंधूंनो, भगिनींनो, या ठिकाणी मी थोडा लेट झालो याच्याबद्दल मी क्षमा मागतो. एक दोन दिवसापूर्वी जबरदस्त वादळ झालं आणि त्या वादळामध्ये शहापूर तालुक्यातला न भूतो न भविष्यात असं एक 10-12 गावांचं नुकसान झालेलं आहे. शाळा उडून गेलेल्या आहेत, सभागृह उडून गेलेले आहेत, ग्रामपंचायतीची कौलं राहिलेली नाही आणि सामान्य जनता देखील त्याच्यात बाधित झालेली आहे. घरातून निघालो त्यावेळेला सारखे शहापूरमधून फोन आले, आपण तातडीने येणं आवश्यक असं मला समजलं, म्हणून मी त्या ठिकाणी गेलो. मला सांगायला अतिशय दुःख वाटतं की इतक्या सिरियस मुद्द्यामध्ये, इतक्या गंभीर विषयामध्ये त्या ठिकाणी ह्या क्षणापर्यंत सरकारची कुठलीही यंत्रणा पोहोचलेली नाही, मामलेदार पोहोचलेला नाही, बीडीओ पोहोचलेला नाही. खरं म्हणजे 8 महिन्यापूर्वी बरोबर मी ह्या 6 महिन्यापूर्वी ह्या ठिकाणी मी आलो होतो. संबंध परिस्थिती काय उद्भवणार आहे त्याचा आम्ही अभ्यास केला आणि माझ्या लक्षात आलं की आपण समजतो तेवढा हा सामान्य विषय नाही. स्थानिक माणसांना कमीत कमी असं समजा की 20 ते 25 गावं ह्या ठिकाणी बाधित होणार आहेत. या पंचक्रोशीमध्ये जे कारखाने आहेत त्याच्यामध्ये 25-30 हजार कामगार रोज येतात, ते बाधित होणार आहेत. मग एवढ्या लोकांना बाधित करून ठाण्याचा कचरा जर आमच्या दारात जर आणायला कोणी निघत असेल तर आमच्या अस्मितेचा विषय आम्ही समजतो. अशा वेळेला जात पात, धर्म, पंथ आणि पक्ष हे सारे बाजूला ठेवले पाहिजेत. आणि अशी आंदोलनं आम्ही बरीच केलेली आहेत यापूर्वी. मी आठवण करून देईन, मी सरकारला इशारा देखील देईन. आज सामंजस्याच्या मार्गाने आम्ही ह्या ठिकाणी बसलोय. आमच्या शांततेला जर कोण डिवचत असेल तर निश्चितपणानं पुढच्या वेळेला रस्त्यावर उतरल्याखेरीज राहणार नाही. समृद्धी मार्गाचं आंदोलन कसं असतं हे आम्ही दाखवून दिलं. अख्ख्या सरकारला नमवण्याचं काम त्यावेळेला आम्ही केलं. मुंबई महानगरपालिकेने गेल्या 100 वर्ष आमच्यावर जो अन्याय केला, आमच्याकडचं पाणी तर नेलंच, आमच्याकडच्या पाण्याचा धंदाही केला आणि आमच्याकडच्या माणसांना, आमच्याकडच्या शेतकऱ्यांना बाधित केलं. त्याच्या बदल्यात कुठला मुआवजा दिलेला नव्हता, कुठल्याही प्रकारचा मोबदला दिला नव्हता. 100 वर्ष आमच्या अनेक नेत्यांनी, अनेक पक्षांनी, अनेक संघटनांनी लढाया केल्या, परंतु त्या लढाईला दाद दिली नाही. मला सांगायला अभिमान वाटतो की साऱ्या शेतकरी वर्गामध्ये आम्ही जबरदस्त अशी अस्मिता निर्माण केली. या अन्यायाच्या विरोधामध्ये लढण्याच्या दृष्टिकोनातून लोकांची मानसिकता तयार केली आणि तब्बल 10 वर्ष आम्ही लढलो. तानसा वैतरणाचा लढा मुंबई महानगरपालिका नमून आम्ही तो यशस्वी केला. 950 लोकांना नोकऱ्या द्यायला लावल्या, 82 गावांना पाणी द्यायला लावलं. आणि तशाच पद्धतीने अशा पद्धतीने घाण टाकून कोणी जर आम्हाला बर्बाद करायला निघाले असतील तर त्यांना हा इशारा देण्यासाठी मी आलोय. खरं म्हणजे आमदार आले, ह्या ठिकाणी खासदार आले, या ठिकाणी मंत्री देखील आलेले आहेत, अजून काही लोक येतील, त्यांच्या मर्यादा आहेत. मी लोकप्रतिनिधी नाही, मी नेहमी लोकांच्या बरोबर त्यांच्या अन्यायाच्या विरोधात उभा, माझ्या आयुष्यभर मी तेच काम केलंय. मी आदिवासी भागामध्ये देखील जन्माला आलो, नेहमी आदिवासींची बाजू घेऊन मी उभा राहिलो. आज आमच्या ठाणे जिल्ह्यामध्ये वाढवण बंदराची निर्मिती करायला लावलेली आहे. 3 ते 4 किलोमीटर परिसराचा सबंध समुद्र बुडवायला लावलेला आहे आणि तो समुद्र बुडल्यामुळं आज आमचा कोळी बांधव त्या ठिकाणी बुडाला. हजारो आदिवासी त्या मच्छीमारीसाठी त्या ठिकाणी जात होते, त्यांच्या रोजगाराचा प्रश्न निर्माण झाला. आणि सगळ्यात परवा महत्वाची गोष्ट सांगतो, आदिवासीच्या सगळ्या संघटना माझ्या निवासस्थानी एकत्र आल्या आणि मी त्यांना असं म्हणालो की आपल्या भूमिपुत्राच्या अस्मितेचा नव्हे तर अस्तित्वाचा विषय आता ह्या ठिकाणी तयार झालेला आहे. समुद्र बुडवण्यासाठी लागणारी रेती, लागणारी माती, लागणारा सगळं जे काही आहे, आमच्या भागात डोंगरदरी देखील राहील का नाही मला शंका वाटायला लागलेली आहे. आमच्या भागातली जमीन तरी शिल्लक राहील का नाही मला शंका वाटायला लागलेली आहे. अनेक परदेशी कंपन्यांचे सर्वे चालू झालेले आहेत. कसले सर्वे चालू झाले? काय करणार आहात तुम्ही? कोणी ओव्हरहेड वायर घेऊन चाललाय, कोणी गॅस पाईपलाईन का टाकतो. अरे देशाची उन्नती झाली पाहिजे हे आमचं म्हणणं आहे, आमचा आग्रह आहे. परंतु देशाची उन्नती करताना स्थानिक भूमिपुत्रांवर जर कोणी गाढवाचा नांगर फिरवायला निघाला असेल तर ते सहन केलं जाणार नाही. ह्या सभेमध्ये मी हे सांगू शकतो. आणि त्याच्यामुळे हे आंदोलन दडपण्याचा कोणीही प्रयत्न करू नये. एकनाथ शिंदे साहेबांना माझी जाहीर विनंती आहे, तुमच्या असलेली सगळी ताकद लावा. आता एवढ्यातच माझ्या समोरच कपिल पाटील साहेबांनी आश्वासन दिलेलं आहे, अत्यंत चांगली बाब आहे. म्हणजे आमच्यावरचं बरंचसं ओझं कमी झालं असं मी समजतो. परंतु जर न्याय मिळणार नसेल तर आम्ही स्वस्थ बसणार नाही हे निश्चितपणानं सांगतो. मी काय मोठा पुढारी नाही कोणी, मी सामान्य कार्यकर्ता आहे. मी नेहमीच लोकांच्या प्रश्नासाठी लढतो. मी एक आठवण करून देईन की रत्नागिरी जिल्ह्यामध्ये लोकांच्या नावाने जमीन होत नव्हत्या. एकाच वेळेला 6 हायवे बंद करण्याचं काम आम्ही केलं, रेल्वे थांबवण्याचं काम आम्ही केलं आणि हे सगळं करून आम्ही ती लढाई जिंकलेली आहे. अनेक लढाई जिंकलेल्या आहेत. लोकांना ललकारू नका. मुंबई वाढते, मुंबई मोठी होते, हे आम्हाला आनंद आहे. आमच्या देशातलं एक महत्वाचं शहर मोठं होतं हे आम्हाला मान्य आहे. परंतु आम्हाला आमच्या अस्तित्वाचा विचार न करता जर काही गोष्टी करणार असाल, आमच्या भूमिपुत्रांना जर तुम्ही आव्हान करणार असाल तर आम्ही ह्या जमिनीचे मालक आहोत, ह्या जमिनीचे आम्ही मालक आहोत. आणि ह्या जमिनीचं काय करायचं, ह्या जमिनीत कोणाला काय करून द्यायचं हे आम्ही ठरवणार आहोत. आणि म्हणून आज जी जबरदस्त एकी दाखवली आपण, त्या एकीबद्दल मी जाहीरपणानं आपल्याला धन्यवाद द्यायला आलोय. आणि ह्या ठिकाणी मी जो आलोय तो मी एक शेतकऱ्याचा मुलगा म्हणून आलोय. मला चिंता वाटायला लागलेली आहे की ह्या देशामध्ये अनेक वेगवेगळ्या कंपन्या येऊ घातलेल्या आहेत, अनेक वेगवेगळे प्रकल्प येऊ घातलेले आहेत. त्याच्यातून आमचा शेतकरी बर्बाद होतो की काय, आमचा भूमिपुत्र हद्दपार होतो की काय, ही चिंता निर्माण झालेली आहे. आणि असले असले परप्रांतीयांचा देखील फार मोठा भरणा ह्या भागामध्ये होतोय. हे तुमच्या आमच्या दृष्टिकोनातून, व्यासपीठावर बसलेल्या सगळ्या नेत्यांच्या दृष्टिकोनातून एक चिंतेचा बाब आहे.
आम्ही मोठ्या मनाचे आहोत, आम्ही लाखाचे पोशिंदे, आम्ही शेतकरी आहोत. आम्ही देशाला सन्मान देण्याचं काम केलं. या देशामध्ये विमानतळाला आम्ही जमीन दिल्या, या देशामध्ये रेल्वे आले आम्ही जमिनी दिल्या, या देशामध्ये पाण्याचे मोठे मोठे प्रोजेक्ट आले आम्ही जमिनी दिल्या. आणि आम्ही जमिनी देत असताना देशाची जास्तीत जास्त प्रगती होण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही आमचं योगदान दिलेलं आहे, आमचा त्याग केलेला आहे आम्ही. परंतु आम्ही त्याग करत असताना आम्हाला जर कोणी डिचवत असेल आणि त्यांच्या अंगातली, त्यांच्या अंगणातली घाण आमच्या अंगणात जर कोणी आणून टाकत असेल तर ते सहन केलं जाणार नाही, एवढी गोष्ट मी या ठिकाणी सांगतो. आणि मी या ठिकाणी व्यासपीठावर जे बसलेले आहेत, ज्यांनी ह्या कार्यक्रमाचं संयोजन केलेलं आहे, त्यांना मी मनापासून विनंती करणार आहे की आंदोलनाचे तीन प्रकार असतात. एक, रस्त्यावर आपण लढलंच पाहिजे. आज आपण रस्त्यावर उतरलो, रस्त्यावर नाही, आपण सभागृहामध्ये आलोय, मंडप केलेलं आहे, आपण आज या ठिकाणी बसलोय, पण बसून आपण चिंतन करतोय. चिंतन केलंच पाहिजे. अन्याय काय आहे तो लोकांना समजून सांगितला पाहिजे. त्याचबरोबर आम्ही कोर्टाचे दरवाजे देखील ठोठावले पाहिजेत. मी अभिनंदन करेन तुमचं सगळ्यांचं की आपण कोर्टामध्ये जाऊन रिट पिटिशन दाखल केलं, ही अत्यंत चांगली गोष्ट आहे. आणि तिसरी गोष्ट अशी आहे की आज ह्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी जे लोकप्रतिनिधी आले त्यांचा देखील धन्यवाद केला पाहिजे. कशाला आम्हाला रस्त्यावर उतरायला लावता, कशाला संघर्ष करायला लावता, आम्ही काय पाप केलेलं आहे? म्हणून तुम्ही पुढाकार घ्या आणि एक सुसंवाद आमच्या बरोबर करून हा अन्याय जो आहे तो अन्याय दूर करण्याचा प्रयत्न करावा आपण सगळ्यांनी, अशा पद्धतीने मी आपल्याला विनंती करणार आहे. आंदोलन 3 स्तरावर होणार. एक तर कोर्टाचे दरवाजे आम्ही ठटकवले, दुसरी गोष्ट आम्ही न्यायालयीन लढाई लढतोच आहोत, तिसरी गोष्ट आम्ही वेळ पडली तर रस्त्यावर उतरणारच आहोत, वेळ पडली तर आम्ही सुसंवाद देखील सरकारच्या बरोबर करायला तयार आहोत. फक्त आम्ही एवढंच सांगतो की शहरात माणसं राहतात आणि इथं जनावरं राहत नाही. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न जबरदस्त निर्माण झाला. या ठाणे जिल्ह्यामध्ये आम्ही जेवढी धरणं बनवली तेवढ्या धरणाचं पाणी काढून मुंबईला दिलं, मुंबईच्या लगतच्या शहरांना दिलं. अरे स्थानिक माणसाचा तुम्ही कधी विचार केला? अरे काही गावांमध्ये अशी स्थिती आली, 40-40 50-50 गावांमध्ये कोणी मुली द्यायला तयार नाही, आमच्या डोक्यावर हंडा उतरायला तयार नाही. आम्ही मुंबईला पोचतो, मुंबईला पाणी देतो. यावेळेला आम्ही नॉन स्टॉप 150 तासाचं आंदोलन केलं. त्यावेळेला मी सरकारला अंतिम इशारा दिला होता की मुंबईची पाईपलाईन आम्ही बॉम्ब लावून उडवून देऊ. मला कलेक्टरने धमकी दिली, मला एसपीने धमकी दिली की तुम्हाला आम्ही अटक करू, मोका खाली लावू. म्हटलं मोका लावूनच दाखवा मला तुम्ही. कारण 104 वर्षापूर्वी ब्रिटिशांनी आमच्या जमिनी भाडेतत्वावर घेतल्या होत्या. तुमचा करार संपलेला, आता आम्हाला पाईपलाईन नाही पाहिजे, अशी भाषा ज्या वेळेला मी वापरली त्यावेळेला सरळ झाले. पण ही भाषा वापरताना माझ्याबरोबर लोक होते, माझ्याबरोबर माझी बायको, मुलीचं लग्न होतं तरी ती जमिनीवर झोपायला जवळजवळ 2-3 दिवस माझ्याबरोबर होती. कलेक्टरने मला धमकी दिली की तुमच्या मुलीचं लग्न आहे, जेलमध्ये जर बसायचं आहे का? म्हटलं लगेच बसवा ताबडतोब.
काही आंदोलन करायचं तर चिकाटी ठेवावी लागते, अन्यायाच्या विरोधात लढायचं तर हिंमत ठेवावी लागते आणि ती हिंमत निश्चितपणानं आमच्या भूमिपुत्रांमध्ये आहे. आणि ह्यासाठी जातीपातीच्या भिंती तोडणं आवश्यक आहे. हे आजच नाही बोलत आम्ही. हे ज्यावेळेला अग्निसेनेची निर्मिती झाली त्यावेळेला राजाराम साळवींनी पण सांगितलं होतं. ज्याला कुणबी सेनेची निर्मिती झाली त्यावेळेला आम्ही हीच गोष्ट बोललो होतो की इथल्या भूमिपुत्रांनी खऱ्या अर्थाने आपल्या जमिनी, आपलं अस्तित्व वाचवण्यासाठी आपल्याला सगळ्यांना एकत्रित येण्याची गरज आहे. आणि ती एक चांगली प्रक्रिया तुम्ही भिवंडी तालुक्यातून सुरू केल्याबद्दल तुमचं अभिनंदन करतो आणि ह्या ठिकाणी मला बोलण्याची संधी जी दिली त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो. आणि आपण रणरणत्या उन्हामध्ये आपण येऊन बसलात त्याबद्दल आपल्याला देखील मनापासूनचे धन्यवाद देतो. आणि कुठल्या कुठल्याही आंदोलनामध्ये निश्चितपणाने मी आपल्या बरोबर राहीन, आपल्या पुढे राहीन, आपल्या पाठीमागे राहीन. तुम्ही सांगाल तिथे येईन, सांगाल तिथे राहीन. आणि म्हणून हे एक चांगलं आंदोलन उभं केल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जोरदार टाळ्या वाजवायचे आहेत. आणि गेली 3 दशक धगधगत पर्व विश्वनाथजी पाटील साहेबांनी अनेक आंदोलनं पाहिलेले आहेत आणि आपल्या आजच्या आंदोलनाला भिवंडीमध्ये येऊन जाहीर पाठिंबा दिला.